शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटिसा बजावलेल्या आहेत. शिरूर तालुक्यातील शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचा प्रश्न आता पेटण्याची शक्यता आहे. गळीत हंगाम बंद असल्यामुळे शेतकरी आक्रमक झालेले होते आणि कारखान्याचे संचालक आक्रोश मोर्चामध्ये असल्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक झालेल्या दिसत आहेत. तर आक्रोश मोर्चाच्या विरोधामध्ये.
अमोल कोल्हेंनी आता कलाकार भूमिकेतून बाहेर आलं पाहिजे. त्याचं कारण असं की दुखणं डोक्याला आणि मलम पायाला अशी परिस्थिती झालेली आहे. तर शिरूर तालुक्यामध्ये खऱ्या खऱ्या अर्थानं प्रश्न आहे ऊसाचा, आणि पण ऊसाचा कारखाना जो सहकारी शेतकऱ्यांचा मालकीचा कारखाना आहे तो बंद केलाय, ते त्यांच्या सोबत फिरतायत. तो आक्रोश दिला सोडून आणि आक्रोश हा राजकीय आक्रोश करत या ठिकाणी फिरत आहेत.